नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचा mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे म्हणजे म्हटलं की आपला काही ना काहीतरी ब्लॉग असतोच. तर असाच हा आपला आजचा ब्लॉग असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळते. आपल्या चॅनलवरती नवीन फनी व्हिडिओ पण असतात आणि ब्लॉगच्या पण व्हिडिओ असतात. तर तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. Let's go start. आपण आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. Let's go start. जसं आपण सकाळी उठल्या उठल्या आपण नाश्ता करून आपल्या पोटात काहीतरी टाकतो, तसंच आपल्या गाडीच्या पण पोटात काहीतरी टाकायला पाहिजे ना, त्याशिवाय कशी चालेल पुढे. म्हणून गाडीच्या पण पोटात जरा पेट्रोल टाकण्यासाठी पोचलो आहे पेट्रोल पंपावर.
म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. अनेक मैदानं त्यानं सुद्धा गाजवलेत आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून, फलंदाजीच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, पोचलो इकडे panchkroshi chshak आहे आमच्या गावचं.
कुणबी चषक संपन्न होतं. या कुणबी चषकामध्ये मित्रांनो राज आपल्या खेळीमध्ये सुरेख कामगिरी करतो, आपल्या गावासाठी करतो, आपल्या वाडीसाठी करतो, आपल्या नावासाठी करतो.
आणि ह्या इकडे ट्रॉफ्या बघू शकता तुम्ही,
राज तोच राज या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती असेल.
फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ अशा चार ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत.
दरम्यान फलंदाजीसाठी मित्रांनो आहे तो फलंदाज संदीप सोलकर, पोलाड या नावानं गुहागर तालुक्यात ज्याच्या नावाची हवा तो संदीप गोलंदाजी फलंदाजी मार्कवरती. चेंडू आणि बॅटचा संपर्क सुरेख झाला. चेंडू हवेत आहे, झेलची संधी असेल का, परंतु नोमॅन्स लँड मध्ये जाऊन चेंडू पडतोय. दोन धावा तर नक्कीच पळून पूर्ण केल्यात. बदल ललित्य सुरेख पाहायला मिळालं. तीन धावा सुरेखरित्या पूर्ण केल्या. तीन धावांनी संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते चार पर्यंत मजल मारतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते राज याच्याकडून, सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते पोलाड याच्याकडून, संदीप याच्याकडून. सन्मानजनक फटका पाहायला मिळाला ऑफ साईडच्या दिशेने.
इकडे सगळे आमच्या गावचे आहेत.
चेंडू काही काळ हवेत होता परंतु क्षेत्ररक्षक तिथपर्यंत पोहोचू शकला नाही. आणि या मित्रांनो या चेंडूचा या चेंडूवरती तीन धावा पळून पूर्ण केल्या. तीन धावा ऍड केल्या जातील. संघाची धावसंख्या चार पर्यंत मजल मारतोय. पहिलं षटक प्रगती पथावरती आहे राज याचं. या ठिकाणी अनेक मित्रांनो देणगीदार या ठिकाणी या स्पर्धेसाठी लागतात. या स्पर्धेसाठी देणगी ज्यांनी दिले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नक्कीच, कारण तुमच्यासारख्या दानशूर दात्यांमुळे एखादी स्पर्धा, एखादा कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडत असतो.
हे सगळे आमच्या गावचे आहेत इकडे, जेवढी पण पोरं आहेत ना इकडे.
दरम्यान पुढचा चेंडू राजाचा.
एक राऊंड जिंकले ते,
मित्रांनो पॉईंटच्या दिशेने चेंडूचा टेकला, एका धावेने पूर्ण करतील.
आता सेकंड राऊंड बघूया काय करतायत.
एका धावेने संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या पाच पर्यंत मजल मारतोय. राज गोलंदाजी मार्कवरती तर सुनील आणि संदीप अशी सलामीची जोडी मैदानात आहे. क्षेत्ररक्षण मित्रांनो सुरेख सजवलंय. चालू असलेली स्पर्धा panchkroshi chshak पर्व चौथं. ही स्पर्धा मित्रांनो पंचक्रोशी दरम्यान पंचक्रोशीतील गावांची आहे. कर्दे असेल, वाघांबे असेल, चिंद्रावळे, दोडवली असे चार गाव या ठिकाणी मित्रांनो, चार गावातील खेळाडू, चार गावातील संघ या ठिकाणी खेळताना दिसतील. दरम्यान पुढचा चेंडू रिव्हर्स स्वीपचा, स्विच हिटचा प्रयत्न होता, आवश्यकता नव्हती संदीप याला.
हा उद्या उद्या
या ठिकाणी सुरेख चेंडू हाताळलाय राज यानं. चेंडू पडल्यानंतर कुठेतरी फिंगर मित्रांनो.
पार होते
सॉलिड, कडक कडक.
हवाई फायर
दुपारची वेळ झालेली आहे मित्रांनो आणि इकडे जेवायला लाईन लावली सगळ्यांनी. आणि ही सगळी आमच्या पंचक्रोशीतली सगळी मंडळी आहेत, पंचक्रोशीतली सगळी पोरं आहेत. दोडवली, चिंद्रावळे, वाघांबे, कर्दे अशी सगळे आमचे एक पंचक्रोशी आहे. त्या पंचक्रोशीतले सगळीकडे पोरं आहेत, सगळे खेळायला आलेले टीम्स आहेत इकडे. आणि ते आता सगळे इकडे जेवणाचा कार्यक्रम झाला आहे, जेवत आहेत सगळे, आता जेवायला बसतोय. या तुम्हीसुद्धा जेवायला. हे बघा इकडे बघू शकता तुम्ही कसे बसलेत जेवायला सगळे. आणि अतिशय खेळीमेळीचं वातावरण असतं, असे सगळे एकत्र येतात तेव्हा. आणि सगळे आपल्याकडचीच पोरं असतात, त्याच्यामुळे खूपच मजा येते. हे बघा सगळे लाईनला उभे आहेत, अर्धे आम्ही जेवायला बसलो आहे आता खाली आणि बाकीचे सगळे लाईनमध्ये उभे आहेत. हे बघा इकडे. तर हे गेलेत सेमीफायनलला, एन बी ब्रदर्स आमच्या गावची टीम सेमीफायनलला गेलेत आणि आता जेवणावर ताव मारतायत.
पार
सूरज साईडला साईडला.
हिरो ठरला होता अमित. सेमी फायनल मध्ये दाखल झालाय संघ. नक्कीच या ठिकाणी
तर मित्रांनो या दोन टीम final ला आलेल्या आहेत आणि आता इकडे final साठी टॉस होतो इकडे. आणि आपण आलो इथे ग्राउंडवरती final चा टॉस करण्यासाठी. कोण जिंकतंय बघूया final आणि टॉस, आणि फायनलसुद्धा कोण जिंकणार आहे. final चा संपूर्ण सामना आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि दोन्ही टीम एकाच गावातल्या आहेत, फक्त वाड्या वेगवेगळ्या आहेत आणि संघांची नावं वेगवेगळी आहेत. त्याच्यामुळे एकाच गावातल्या पंचक्रोशीमध्ये ज्या टीम आहेत त्या एकाच गावातल्या दोन्ही टीम final साठी आलेल्या आहेत.
चला नक्कीच या ठिकाणी अंतिम सामन्याच्या दिशेने वळतोय, अंतिम समारोपाच्या दिशेने आपण वळतोय मित्रांनो. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते टॉस होतोय.
सन्माननीय भाजपा पदाधिकारी मिलेश जाधव सरांच्या हस्ते या ठिकाणी टॉस होतोय. अंतिम सामन्यात दोन संघ दाखल झाले. एका बाजूला डीएस इलेव्हन कर्दे तर दुसऱ्या बाजूला भराडेश्वर क्रिकेट संघ कर्दे असे दोन संघ दाखल झाले. या दोन संघांच्या दरम्यान मित्रांनो या ठिकाणी टॉस झाला. टॉस कुणाच्या बाजूने झुकतोय कळवायचंय. D S eleven, okay, D S eleven संघाच्या बाजूने झुकतोय.
पहिल्या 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 षटकामध्ये जो पहिला छका मारेल तो मला पाच माझ्याकडून मला पाचशे. पहिल्या ओव्हरमध्ये पहिला छका मारेल तर माझ्याकडून पाचशे रुपये कोणी असला.
चला धन्यवाद. फटका सजवलाय, चेंडू जातोय का पार. क्षेत्ररक्षण सुरेख केलंय त्या ठिकाणी. वा भाई वा, काय क्षेत्ररक्षण केलंय.
कल्प्या कल्प्या
Thank you. फटका सजवला, पहिला षटकार येईल का या झेल होईल. झेल पहिला धक्का बसतोय मित्रांनो. कुणाचा धक्का, कुणाच्या माध्यमातून मित्रांनो या ठिकाणी बाद कोण होतोय? Avinash back to the pavilion. Lower फुलटाचा चेंडू होता, यशस्वी झाला होता, ताकद कमी पडली थोडी, परंतु मित्रांनो पाहायला गेलात तर या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी भराडेश्वर क्रिकेट संघाकडून हुकुमचा एक्का आतमध्ये ढकलला जातोय. इन करताय, आउट झालाय अविनाश, कम झाला या ठिकाणी शर्मान.
आता नवीन बॅट घेतला ना त्याने, माहितीये? अविनाशने एस के मधून.
शर्मान या नावाला आपल्या नावाला प्रसिद्धी देतोय. मी मी इथं कशासाठी आलोय? मी माझ्या संघासाठी, मी माझ्या गावासाठी खेळण्यासाठी आलोय. माझ्या संघाचं नाव माझ्या ईशांचा वर्षाव करतायत. दरम्यान पुढचा चेंडू असेल वैयक्तिक पहिलं फटका तर सजवलाय संधी झेल टिपची. कुठेतरी या ठिकाणी जर पुढे सरसावला असता तर झेल टिपता आला असता. दोन संघ तुल्यबळ आहेत, मातब्बर संघ आहेत पंचक्रोशीतले, आणि या पंचक्रोशीतल्या दोन मातब्बर संघांमध्ये इथं लढत पाहायला मिळते. पुढचा चेंडू स्क्वेअर मारा असणार यात शंका नाही, कारण पंच आपल्याकडे वळतील, पंच कळवतायत स्क्वेअर आहे. एक धाव ऍड केली जाईल. एका धावेने संघ मात्र पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या मित्रांनो जाऊन पोचते तीन पर्यंत मजल मारतोय. संघाची धावसंख्या तीन आहे. दरम्यान पुढचा चेंडू कशा प्रकारचा असणार पाहायला मिळतोय मित्रांनो. गोलंदाज आहे ऋतिक. वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं पहिलं षटक हाताळण्यासाठी मित्रांनो ऋतिक गोलंदाजी मार्कवरती येतोय.
सुरेख गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. तर सहकार्य लागतंय लाभतंय. दरम्यान पुढचा चेंडू रोशन याचा चेंडू आहे हवेत, हवेतल्या हवेत विराम देतोय का? या ठिकाणी विराम नाही, चेंडू सुटलाय, निसटलाय हातातून. यासाठी सज्ज होत आहेत दोन्ही संघ. शर्मन सुरेख फटकेबाजी करतोय. एक टप्पा चेंडू पार जाईल का? सीमा रेखा पार, फटका सुरेख आहे. रोशन अपील तर केलं जातंय मित्रांनो. बाद या ठिकाणी इनसाइड एज घेऊन आहे. गोलंदाजी मारती गोलंदाज आहे तो म्हणजे मित्रांनो रोशन. सुरेख गोलंदाजी करतोय, फटका सजवलाय, चेंडू हवेत आहे. या ठिकाणी नोमॅन्स लँड मध्ये जाऊन चेंडू विसावणार. तोपर्यंत एक धाव रनआउटची संधी असेल का? नाही. एका धावेवरती दोन्ही फलंदाज समाधान. काही चेंडू शिल्लक आहेत, त्या चेंडूवर ताकद आहे, तो चेंडू सीमापार सहजरित्या धाडू शकतो. त्याच्या फलंदाजीतून अजूनपर्यंत एक चौकार आलाय. फटका आलाय, सजवलाय, काय होणार? चेंडू जाईल का पार? चेंडू सीमा रेखा पार. श्री पंपम धावते आहे. दरम्यान पुढचा चेंडू शर्मन याच्यासाठी. इनका प्रकारचा चेंडू होता, स्लो डिलिव्हरी पाहायला मिळाली. खराब चेंडू, स्क्वेअर चेंडू, एक धाव ऍड केली. मार और शर्मन के बॅट पे संदेह नहीं किया जाता. चेंडू का बॅट मित्रांनो गरगन फिरवतोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढंच ताकदीचं होतंय. एक धाव पळून पूर्ण करतायत. संघ एका धावेने पुढे सरकला. संघाची धावसंख्या सतरा पर्यंत मजल मारतोय. सतरा कुणाला असेल खतरा या ठिकाणी पाहणं गरजेचं ठरणार. रोशन गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईकला मित्रांनो गोल फलंदाज जातोय रणजित, नॉन स्ट्राईकला शर्मन. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी करण्यासाठी सज्ज आहे तो म्हणजे रोशन. संघाची धावसंख्या सतरा. पुढचा चेंडू रोशन याचा. अलंक हवेत चेंडू आहे, झेल होईल का? बाद. रणजित सुद्धा मित्रांनो झेल देऊन बाद होतोय. हवेतल्या हवेत विराम दिलाय, थांबवलंय चेंडूला, शोधून काढतोय चेंडू. अलंक कार्पेटचा फटका पाहायला मिळतो. एक धाव तर पळून पुन्हा दुसऱ्या धावेची आवश्यकता आहे. रनआउटची संधी आहे का? बाद असावा. नक्कीच पंच आपल्याकडे निर्णय कळवतील. बाद आहे मित्रांनो. धावची एका धावेने संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पुन्हा एकदा चला पंचांचा निर्णय करते तर दुसऱ्या बाजूला भराडीश्वर क्रिकेट संघ कर्दे. या दोन संघांदरम्यान मित्रांनो अंतिम लढत पाहायला मिळते. एक धाव तर नक्कीच पळून पूर्ण करतील. नक्कीच शर्मन स्वतःकडे स्ट्राईक ठेवेल का? खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तिसऱ्या धावेची आवश्यकता आहे. तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करणार. तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आहेत. तीन धावांनी संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते आहे बावीस पर्यंत मजल मारतोय मित्रांनो. संघासाठी मंगेश शेत्रे यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक ऑन.
फटका तर सजवला, एक धाव तर नक्की आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. एक धाव यशस्वीरित्या पूर्ण केली, दुसऱ्या धावेची आवश्यकता, रनआउटची सध्या नाही. या ठिकाणी दोन धावा पळून पूर्ण केल्या, दोन धावांनी संघ पुढे सरकला. संघाची धाव
असं मला वाटतं.
मी जातो घरी. तू येत आहे की
चेंडू निर्धाव असणार, यात कोणती शंका नाही.
कामावर आहे? हॅलो
संघाची धावसंख्या आहे चोवीस.
हेलो, हाँ बोलो बोलो, हाँ बोलो बोलो. हाँ ऊपर पी फाइव पे, पी फाइव पी फाइव में,
चला एक धाव मित्रांनो या ठिकाणी पळून पूर्ण केले.
हाँ पी फाइव
पंचवीस जिंकण्यासाठी सव्वीस धावांची आवश्यकता, जिंकण्यासाठी सव्वीस धावांची आवश्यकता.
पी फाइव में उधर अपना जो लीफ है ना लीफ, उधर उस, उसके बाजू में देखो उनको.
अंतिम सामना आहे. चला स्पीड खोदून काढलाय चेंडू, एक धाव तर नक्कीच मिळेल. सन्मानजनक या ठिकाणी मित्रांनो सन्मान देतो या चेंडूला. एका धावेसाठी संघाचं खातं उघडतंय, स्वतःचं खातं उघडतंय रोशन आणि
काल काय गेला ह्याच्या काय बिल्डिंग मध्ये पूजा. हा नुसता खाली
या चेंडूवरती फटका सजवलाय.
सचिन घरी गेला.
Thank you Kamble परिवार. दरम्यान या ठिकाणी मित्रांनो सज्ज आहेत पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती.
आता हवा बसली ना रे, आता शॉट नाही जाणार.
सुरेख फटका तर सजवला होता, दोन धावा पळून पूर्ण केल्या, दोन धावांनी संघ मात्र पुढे सरकला.
थ्रो थ्रो
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते मित्रांनो चार पर्यंत.
थ्रो का तो बोलतो आमच्या बॉल फेकले तर पहिला विकेट पकडेल की नाही तो प्रश्न.
होईल पाहणं गरजेचं ठरणार. चेंडू स्क्वेअर आहे मित्रांनो, चेंडू स्क्वेअर मारा पाहायला मिळतोय आपल्याला. या धावसंख्येनं मित्रांनो भराडेश्वर क्रिकेट संघ पुढे आगेकूच करतोय. दरम्यान पुढचा चेंडू, चेंडू मित्रांनो फिरवून दिलाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने.
I shot.
So elegant, so beautiful, just looking like a wow. काय फटका सजवला सहा धावांसाठी, सहा धावा ऍड केल्या जातील. नक्कीच पुन्हा एकदा सज्ज शर्मन आहे मित्रांनो.
अंदोरा में पी पंद्रह सौ में
शर्मन गोलंदाजीवरती येतोय. शर्मन कशा प्रकारे गोलंदाजी करेल पाहणं गरजेचं ठरणार आहे.
उनको बोलो कि हमारे बहुत फ्लैट है पंद्रह सौ में
दरम्यान वैयक्तिक पहिला संघाच्या वतीनं पहिलं षटक हाताळण्यासाठी सुरेख गोलंदाजी, पीठ होतो या
हाँ तेरह सौ में. हाँ
हा
चेंडूवरती.
वहाँ से वहाँ से बोलो
धाव नाही मित्रांनो, निर्धाव चेंडू. रंगतदार सामना होणार का पाहणं गरजेचं ठरणार. दोन्ही संघ, बलाढ्य संघ, मातब्बर संघ या सामन्यात मित्रांनो प्रवेश करतायत.
एक पण हिट नाही बसत रे.
प्रथम फलंदाजी करताना डीएस इलेव्हन क्रिकेट संघानं पंचवीस अशी धावसंख्या उभारले, सव्वीस धावांचं आव्हान ठेवलंय. माफ करा,
हाँ अल्मोड़ा है.
पंचवीस धावांचं आव्हान ठेवलंय भराडेश्वर क्रिकेट संघानं डीएस इलेव्हन क्रिकेट
आपला बॉल तिकडे नेतो चौकारवर.
उनको नंबर, उनको फोन दो, उनको फोन दो.
संघासमोर. आणि डीएस इलेव्हन क्रिकेट संघ क्षेत्ररक्षण करतोय. गोलंदाजी मार्कवरती शर्मन आहे. सव्वीस धावांचा पाठलाग करायचा. अजूनपर्यंत मित्रांनो बारा धावा धावफलकावरती लागतात. पुढचा चेंडू शर्मन याचा, चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही, चेंडू मात्र निर्धाव असेल.
निर्धाव चेंडूची सांगता झाली शर्मन याच्या माध्यमातून. या अगोदर येऊन संघानं कर्दे संघानं मित्रांनो हुकुमचा एक्का बाहेर काढला, त्याचं नाव शर्मन. तोच गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा सज्ज. जरी मित्रांनो ताकद दिसत नसली तरी सुद्धा या फटक्यात ताकद आहे. चेंडू भिरकावून लावलाय, सीमारेखा पार. शिवछत्रपतींचा छावा येता सहा धावा ऍड केल्या. चषकादरम्यान घोंगावताना दिसतोय. सुनामी आलाय रोशन याच्या नावानं. रोशन नावाचं वादळ, आग उगलने वाली बल्लेबाजी बीच मैदान में मित्रांनो रोशन याच्या माध्यमातून अपील केलं जात आहे, परंतु या ठिकाणी नाही. सुरेख चेंडू आहे. चला सामना त्वरित चालू करा. सव्वाशेरा या अगोदरच्या चेंडूवरती रोशन यांना षटकार लगावला होता, तर नंतर मात्र पुन्हा एकदा कमबॅक करतोय, पुन्हा एकदा सज्ज होतोय शर्मन. चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही, षटक संपतंय. या षटकादरम्यान संघाची धावसंख्या मित्रांनो जाऊन थांबले अठरा पर्यंत. इथं थांबतोय यश ठरणार. अंतिम षटकाच्या दिशेनं वळतोय. सन्माननीय मंगेश यादव यांच्या माध्यमातून एक हजाराचं पारितोषिक ऑन आहे मित्रांनो.
सहा चेंडू आणि आठ धावा.
असं सहकार्य पुढील पर्वातही सर्वांच्या माध्यमातून राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अंतिम षटक हाताळण्यासाठी गोलंदाज येतोय रोशन. स्ट्राईकला असेल तो म्हणजे मित्रांनो ऋतिक, नॉन स्ट्राईकला रोशन. सहा आणि आठ, सहा चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता. आठ धावा सहा चेंडू असं समीकरण येऊन थांबलाय. पहिला चेंडू हाताळतोय रोशन. कशा प्रकारचा हाताळेल? ऑफ साईडच्या दिशेने ढकललाय. चेंडू गोळीच्या वेगानं जातोय. चेंडू सीमा रेखा पार, चौकार आहेत. आपल्या संपूर्ण संघाची जबाबदारी घेऊन मित्रांनो मैदानात उतरलेत. एक चौकार ठोकतोय ऋतिक. रोशन आणि ऋतिक पुन्हा एकदा सज्ज होतोय ऋतिक. स्ट्राईकला रोशन, गोलंदाजी मार्कवरती रोशन. सन्मान केलाय मित्रांनो. पॉईंटच्या दिशेने चेंडू ढकलतोय. एक धाव पळून पूर्ण केले. दुसऱ्या धावेची आवश्यकता. क्षेत्ररक्षण खराब होत आहे. चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने. तीन धावा पळून यशस्वी पूर्ण होत आहेत. तीन धावांनी संघ पुढे सरकला. फक्त एका धावेची आवश्यकता आहे. औपचारिकता शिल्लक मित्रांनो या ठिकाणी डीएस इलेव्हन कर्दे क्रिकेट संघासाठी. या ठिकाणी बराडेश्वर क्रिकेट संघ बॅकफुटला जाताना दिसतोय. शेवटचा चेंडू, माफ करा, एक धाव चार चेंडू, चार चेंडू मध्ये एका धावेची आवश्यकता आहे या ठिकाणी डीएस इलेव्हन क्रिकेट संघ कर्दे या संघाला. मित्रांनो चालू असलेली स्पर्धा अंतिम टप्प्यात येऊन थांबली. चला चला मित्रांनो, टाइमपास नको, विनंती आहे.
तर सगळे प्लेयर आतमध्ये गेले आणि तो आता नियम नाही काय बघत.
तीन चेंडू एक धाव. तीन चेंडू आणि मित्रांनो आपण अतिटचीचे पाहिले, सहा चेंडू सुद्धा निर्धाव फेकले जातात.
तर आता हा नियम आहे म्हणजे पाच बारा त्याला काय नाही, आता final आहे.
एक चेंडू सहा धावा असताना षटकार सुद्धा लगावला जातो. क्रिकेट आहे, क्रिकेट अनिश्चितचा खेळ मानला जातो.
सगळं आतमध्येच लावलं.
पुढचा चेंडू फटका सजवला सीमापार आणि या ठिकाणी डीएस सीजन क्रिकेट संघ विजयी ठरतोय.
होय.
दोन्ही संघांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. चला दोन्ही संघांनी समालोचन कक्षाच्या दिशेने या.
हा चल, मी त्याला सांगून आलो.
चला
जा तुझा, अरे जा.
सर्वांना विनंती असेल, सर्वांनी समालोचन कक्षासमोर स्थानापन्न व्हायचं आहे. आपण आता पारितोषिक वितरण सोहळ्याकडे वळणार आहोत.
कक्षाच्या उजव्या बाजूला जेवढे आपले खेळाडू आपले सहकारी उभे असतील, तदनंतर या बाजूला जेवढे खेळाडू सदस्य सहकारी उभे असतील त्यांनी कृपया समालोचन कक्षाच्या समोर या. आपण नक्कीच अंतिम प्राईज सेरेमनीच्या दिशेने वळणार आहोत. तर या ठिकाणी नक्कीच तुम्हा आम्हाला सर्वांना ज्या गोष्टीची वाट पाहावी लागते, जी चमचमती ट्रॉफी आपल्या हातात कधी मिळते, आम्ही सेल्फी कधी घेतोय, फोटो कधी मारतोय आणि सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून व्हायरल कधी करतोय, स्टेटस कधी ठेवतोय, ही प्रत्येक युवकाला एक आतुरता लागलेली असते. वळूया आपण या ठिकाणी सन्मान सोहळ्याच्या दिशेने, म्हणजेच प्राईज सेरेमनीच्या दिशेने चमचमत्या ट्रॉफ्या आपण नक्कीच या ठिकाणी वितरण सोहळ्याकडे वळतोय. या ठिकाणी मित्रांनो सकाळच्या सत्रापासून स्कोरर म्हणून ज्यांनी भूमिका बजावली प्रतीक रामगडे यांचा सन्मान केला जाईल. प्रतीक रामगडे या आपला सन्मान केला जातोय. मग वळूया आपण अंतिम प्राईज सेरेमनीच्या दिशेने मित्रांनो वळतोय. संध्याकाळचं सत्र या ठिकाणी सोळा संघ दाखल झाले होते या स्पर्धेत. सोळा संघ दाखल झाले, दोन संघ चार संघांनी या स्पर्धेत अधिराज्य गाजवलं. परंतु या ठिकाणी मित्रांनो उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, मालिकावीर असे सन्मान मित्रांनो दिले जातात. चला कोण गेस करेल का उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल? सांगेल कोण? सांगेल?
चला या ठिकाणी मित्रांनो उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय शर्मन हेदरे मित्रांनो. चला एस आर स्पोर्ट यांच्या माध्यमातून ब्रँडेड टी शर्ट आहे मित्रांनो, शर्मन याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. तदनंतर कोकणी मांड अजून अजून या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाजाचा मानकरी ठरतोय अमित निमरे.
मला इथे जागा करा जरा, मला जागा करा.
मित्रांनो अमित निमरे या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाजाचा या स्पर्धेतला मानकरी ठरतोय. विकास निमरेवाडी संघाचा वाघांबे संघ गावचा हा सुपुत्र आहे मित्रांनो. सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली होती. वीराचा पुरस्कार कुणाच्या दिशेने असणार मित्रांनो? प्रतिवर्षी सुद्धा गेल्या वर्षी ज्यावेळेस स्पर्धा झाली त्यावेळेस सुद्धा मालिका वीराचा पुरस्कार रोशनकडेच होता. या वर्षी सुद्धा मित्रांनो रोशन त्या ठिकाणी मालिका वीराचा पुरस्कार पटकावतो. रोशन चाळके, संजय निमरे सर यांच्या हस्ते मित्रांनो हा सन्मान त्यांना सुपूर्द करण्यात येईल. संजय निमरे सरांच्या हस्ते टाळ्या झाल्या पाहिजेत. चला या स्पर्धेत मित्रांनो चार संघ मित्रांनो दाखल अंतिम टप्प्यापर्यंत मित्रांनो दाखल झाले होते. एक भराडा क्रिकेट संघ निमरेवाडी वाघांबे, तदनंतर एम बी ब्रदर्स, तदनंतर भराडेश्वर मधलीवाडी, डी एस इलेव्हन कर्दे असे मित्रांनो चार संघ आले. चतुर्थ पारितोषिक विजेता संघ आहे श्री भराडा क्रिकेट संघ निमरेवाडी वाघांबे. संदीप सोलकर यांच्या हस्ते चषक प्रदान करण्यात येत आहे. संदीप सोलकर या सन्मान केला जातोय श्री भराडा क्रिकेट संघ निमरेवाडी वाघांबे या संघाचा. या चला,
ए अंकुश, ए ऋतिक, फोटो काढून ठेव.
thank you. तदनंतर तृतीय पारितोषिक विजेता मित्रांनो N B brothers, N B brothers
जावा सगळे, जावा सगळे.
Ramesh Humne sir यांच्या हस्ते मित्रांनो चषक सुपूर्द केलं जात आहे.
तदनंतर मित्रांनो या स्पर्धेतला उपविजेता ठरलेला संघ भराडेश्वर मधलीवाडी कर्दे. मित्रांनो बोलबाला कुणाचा दिसतोय? राज फडवलकर सर यांच्या हस्ते मित्रांनो या ठिकाणी चषक सुपूर्द केला जात आहे. चला चला, उत्कंठा लागले चमचमत्या पहिल्या चषकाची मित्रांनो. या स्पर्धेतला विनर ठरलेला संघ मित्रांनो कोण असेल? डीएस इलेव्हन कर्दे संघ. चला या ठिकाणी निमंत्रित करतोय मी विनेश जाधव सर, तदनंतर विक्रांत तांबे सर, जिल्हा उपाध्यक्ष मित्रांनो, तदनंतर नितीन जोशी सर. सर या ग्राउंड घ्या मित्रांनो. D S eleven D S eleven D S eleven संघ त्या सरांमध्ये घ्या, येऊ दे.
खाली पकड, खाली पकड ट्रॉफी. ए ए ए ट्रॉफी खाली पकड, ट्रॉफी खाली पकड, ट्रॉफी खाली पकड. चेहरा दिसू दे, चेहरा दिसू दे.
चला टाळ्या झाल्या पाहिजेत. अंतिम विजेता संघ डीएस इलेव्हन कर्दे संघ या स्पर्धेतला ठरलेला आहे मित्रांनो.
गणपती बाप्पा
मोरया.
धन्यवाद. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. राज, या ठिकाणी हा कार्यक्रम समाप्त झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद, thank you. सर्वांचे पुनश्च एकदा आभार. माझ्याकडून बोलण्यात काही जर चुकी झाली असेल सभा.
Match कडे होतो, पंचक्रोशीच्या टुर्नामेंट होते आणि फायनली आलोय घरात आणि आता येऊन इथे बसलोय. दिवसभर उठतोय. हा बघा इकडे आवाज देतोय दादा, ये इकडे ये. हा बघा दादा दादा करतोय. तर या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये भेटूया, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.